ब्रह्मांड येथे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यालगत बसवण्यात आलेल्या लहान मुलांची जी खेळणी होती त्याची दुरावस्था झालेली होती. या ठिकाणी असलेल्या खेळण्यांमध्ये घसरगुंडी, झोपाळा हे मोडकळीस आलेले होते. तुटलेल्या अवस्थेमध्ये असताना सदर परिसरात खेळायला आलेल्या लहान मुलांना या साहित्यामुळे खेळताना अनेक वेळा खोल जखमा झाल्या होत्या. तर हे ब्रह्मांड परिसरात राहणारे समाजसेवक अक्षय गोरेगावकर यांना सदर परिसरातील ज्येष्ठ नागरिक व पालक वर्ग यांनी सदर बाब लक्षात आणून दिली. या मोडकळीस आलेल्या खेळाच्या साहित्याची दुरुस्ती व्हावी किंवा नवीन लावून द्यावे याकरिता अक्षय गोरेगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ठाणे शहर जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष संतोष साटम यांच्या समवेत ठाणे महानगरपालिकेतील आयुक्त सौरभ राव, वृक्ष प्राधिकरण विभागाचे अधिकारी केदार पाटील, वृक्ष तपासनीस राहुल दुर्गुडे यांच्याकडे याबाबत सतत पाठपुरावा केला. तसेच त्यांनी देखील पूर्ण सहकार्य करत सततच्या केलेल्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. ही सर्व खेळणी नव्याने या ठिकाणी बसवण्यात आलेली आहेत. आज ही खेळाची साहित्य या ठिकाणी नव्याने पुन्हा बसवण्यात आल्यानंतर मुलांना हे ओपन गार्डन जे होतं तर त्या पुन्हा त्यांना खेळण्याकरिता समर्पित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. आगामी काळात येणाऱ्या उन्हाळ्याची सुट्टी लक्षात घेता आता लहान मुलांना या ठिकाणी स्वच्छंदपणे या खेळाच्या साहित्यांसोबत खेळता येणार आहे. या लोकार्पण कार्यक्रमात परिसरातील लहान मुलं, पालक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ठाणे शहर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संतोष साटम, समाजसेवक अक्षय गोरेगावकर, ओवळा माजीवाडा विधानसभा युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष अनिकेत कलमाणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नारळ वाढवून त्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी लहान मुलं आणि पालकांनी त्यांचे आभार देखील मानले.
6 महिन्यापूर्वी ह्या इथून वारंवार आपल्याला कंप्लेंट येत होत्या की खेळाची जी वस्तू आहे, साहित्य आहेत, घसरगुंड्या आहेत, ह्या तुटलेल्या होत्या. त्यांच्या बसायचे जे सीट होत्या त्या सगळ्या नादुरुस्त होत्या. हे बघा, ही पूर्वी अशी भांडी होती, म्हणजे अशा प्रकारची बकेट्स होत्या, म्हणजे घसरगुंड्या होत्या.
ती एवढ्या नादुरुस्त होत्या की इथे मुलं खेळताना ना ते वारंवार त्यांना जखमा व्हायच्या, मांडीला, पायाला, हे वारंवार होत होत्या. तर इथले आपले स्थानिक माझे मित्र आहेत अक्षय गोरेगावकर, त्यांनी मला वारंवार हे सांगितलं होतं, सूचना दिल्या होत्या की असं असं आहे, तर आपण ही लवकरात लवकर ह्या घसरगुंड्या बदलून घ्यायला पाहिजेत, की त्यानंतर आपण हे नवीन लावूया. तर मी पालिकेला सांगून त्या लगेच 2 ते 3 दिवसामध्ये मी बदली करून घेतल्या होत्या. त्यानंतर 6 महिने मी सततचा पाठपुरवठा केला आणि ह्या आज काल महापालिकेने ही सगळी घसरगुंडी, बाकीचे जे खेळणी आहेत, झोपाळे ही बसवून दिलेली आहेत. तर डॉक्टर दुर्गुडे आहेत आपले, ते वृक्ष प्राधिकरणाचे, त्यांचे विशेष सहकार्य मी मानतो, कारण त्यांनी त्याचा पाठपुरावा केला. माननीय आयुक्त साहेबांचा मी विशेष आभारी आहे की त्यांनी पण ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून मला आपल्याला इथे लहान मुलांसाठी लवकरात लवकर खेळणी आणि घसरगुंड्या उपलब्ध करून दिल्या.
किशन राठोड. आम्ही असं संध्याकाळच्या टायमाला इथं येताव बसायला आणि पहिले हे सगळं तुटलेले होते. आपले साहेब हे फार चांगलं केले. आता सगळे पोरांचे सुट्ट्या होते, इथं पोरांना येतेत सगळे, आनंद झाला, आम्हाला पण आनंद वाटतं. इथं सगळं सगळं कचराकुंडी होती, सगळी तुटले होते सगळे, आनंद. आमची लेकरं पण येऊन इथं थोडं टाइमपास करते, थोडं आनंदानं खेळते.
माझं नाव अजय तांबेडकर. इथे स्थानिक लोकांना बराचसा त्रास होता आणि मुलांनाही खेळण्याचा पर्याय नव्हता. पण साटम साहेबांच्या आणि आपले अक्षय साहेबांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या लक्षात आलं आणि पर्यायी मुलांना खेळण्यासाठी चांगली सुविधा तयार उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.